या थंडीच्या दिवसामध्ये तोंडाला चव देणारं पौष्टिक असं आज आपण दुधी भोपळ्याचं सूप बनवणार आहोत. तर तुम्ही बऱ्याच वेळा बऱ्याच प्रकारचे सूप बनवले असतील, पण बऱ्याच लोकांना दुधी भोपळा हा खाण्यासाठी आवडत नाही. पण त्याच्याऐवजी तुम्ही हे दुधी भोपळ्याचं सूपसुद्धा बनवू शकता. पण हे सूप चवीला खूप छान लागतं आणि त्यासोबत आपल्या शरीराला सुद्धा खूप हेल्दी आहे. तर याची रेसिपी मी आज दाखवणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, अनिक्षाज रेसिपी मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सूप बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. तर बघा, इथे मी अर्धा कांदा कापून घेतलेला आहे, याचे मी उभे काप करून घेतलेत. त्याचसोबत इथे बघा 2 ते 3 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घ्यायचंय. त्याचसोबत 2 चिमूटभरच आपल्याला मिरी पावडर घ्यायची आहे. आणि इथे बघा मी एक मिरची घेतलेली आहे कट करून आणि त्याचसोबत चवीपुरतं मीठ घ्यायचंय. हिरवी मिरची आपल्याला सूपमध्ये कमीच टाकायची, नाहीतर आपल्या सूपची चव जाऊ शकते. तर बघा, त्याचसोबत इथे बघा मी एक बाऊल भोपळा कापून घेतलेला आहे. त्यातला आतला जो गाभा असतो भोपळ्यातला तो कट करून घ्यायचा आणि याचे कट करून पीसेस घेतलेले आहेत आणि याला स्वच्छ धुवून घेतले. साधारणपणे अर्धा भोपळा असेल तो. आता याला आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. त्यासोबत यामध्ये आपण कांदा घालायचा आहे आणि आलं आणि लसूण सुद्धा घालणार आहोत आणि हिरवी मिरची सुद्धा आपल्याला यामध्ये घालायची आणि यामध्ये थोडंसं पाणी घालायचं शिजण्यापुरतं. आणि याच्या आपण 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे यातलं सगळं साहित्य पूर्णपणे शिजून जाईल. हे सगळं साहित्य तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा शिजवू शकता, पण त्यासाठी वेळ खूप जाईल. तर बघा, 2 ते 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि याला नॉर्मल कंडिशनला येऊन द्यायचं आहे. आणि यानंतर आपण इथे कुकर उघडूयात आणि बघूयात सगळं साहित्य व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण याला मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घ्यायचे. तर बघा, अशा पद्धतीने पाणी अजिबात न टाकता याला आपण मिक्सरच्या भांड्यामधून काढून घ्यायचे आणि एका पातेल्यामध्ये किंवा एका मिक्सिंग बाउलमध्ये शिफ्ट करायचे. तर बघा, अशा पद्धतीने बाकीचा राहिलेला भोपळा सुद्धा मी बारीक करून घेते आणि एका बाउलमध्ये काढून घेते. एकदम बारीक म्हणजे एकदम फाईन पेस्ट करायची आपल्याला. तर बघा, आता यामध्ये आपण कुकरमध्ये जे पाणी राहिलं होतं ना ते सुद्धा यामध्ये घातलेलं आहे. साधारणपणे 1 वाटी पाणी राहिलं होतं माझं. तुमचं नाही राहिलं तरी तुम्ही यामध्ये आपलं नॉर्मल 1 वाटी पाणी घातलं तरी चालेल. तर बघा, अशा प्रमाणामध्ये त्याची कन्सिस्टन्सी पाहिजे. जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्ट पण नको आहे. आता आपण याला गरम करूयात. तर बघा, त्यासाठी मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि यामध्ये आपण हे सगळं मिश्रण जे आहे भोपळ्याचं बारीक केलेलं ते यामध्ये घालायचं आणि एक याला छोटीशी उकळी काढायची आहे.
तर बघा, 2 ते 3 मिनिटांनी याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूयात आणि त्याचसोबत जी मिरी पावडर घेतली ती आपण बारीक करून ती सुद्धा यामध्ये घालायची आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर बघा, यामध्ये आपण महत्त्वाची गोष्ट म्हणजे काळी मिरी पावडर घेणार आहे, त्यामुळे आपण हिरवी मिरची ही एकच घ्यायची, कारण की जास्त तिखट होऊ शकतं आणि ते चवीला चांगलं लागणार नाही. तर बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित आणि कमी तिखट आणि चवीला म्हणजे तोंडाला चव देणारं असं दुधी भोपळ्याचं सूप तयार झालं आहे. या थंडीच्या दिवसामध्ये शरीरासाठी पौष्टिक असं हे दुधी भोपळ्याचं सूप तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आणि त्याहून महत्त्वाची गोष्ट सांगायचं झालं तर चवीला हे अप्रतिम लागतं, त्यासाठी तुम्ही नक्कीच करून बघा आणि रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.